आता ते मार्तुल आहे, मार्तुल त्याच्यामध्ये चाललाय आणि वर काढायले. मार्तुल मध्ये टाकल्यावर तांदळामधून निघणारच आहे का नाही वर? हा बघा आता.
ए खाली बसा रे.
मगाशी आपण बघितलं, मार्तुल मध्ये टाकलाय तांदूळ मध्ये आणि वर काढलाय, निघत होता का नाही? आता त्यांना बघा, जादू केली, काय केलंय, मार्तुला सोबत ते तांब्या उचललाय. भारतासाठी जोरदार टाळ्या वाजवा बरं. आता याला काय आकडा लावलेला आहे का आपण? पण ती तांब्या उचलला चाललाय का नाही? त्याला काही खालून धरलंय का? खालून दोरी नाही, काही नाही बघा. आणि ते तांब्या नुसत्या मार्तुलनं उचलला गेलाय, बरोबर? आता हे जर भारतीय असता आणि समजा साधू महाराजांसारखी दाढी बिडी वाढली असती, तुम्ही सगळेच लगे येऊन इथं काय केलं असतं? पाया पडला असतो, महाराज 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 महाराज, चमत्कार दाखवायला लागले. चमत्कार आहे का ते? विज्ञान आहे ते. विज्ञान काय माहिती का याच्यामधलं? ह्याच्यामध्ये जे तांदळामध्ये असणारी हवा आहे, त्याच्यामध्ये हवा असणार आहे. ज्यावेळेस त्याच्यामध्ये लई टोचे मारले, ते टोचे मारल्यानंतर त्याच्यामधली हवा काय होली? निघून गेली बाहेर, हवेमध्ये निघून गेली. आणि मध्ये हवेचा दाब कमी झाल्यामुळं ते तांदूळ एकमेकाला कसे बसले? घट्ट बसले. आणि ते मार्तुल मध्ये टाकला की ते घट्ट बसल्यामुळे मार्तुला सहित काय व्हायला लागलाय? तांब्या उचलला चाललाय. लक्षात आलं? चला, जोरदार टाळ्या वाजवा एकदा भारतसाठी. जेवलं की भूक लागणार आणि सकाळी उठलं की झोपच येणार. तर डॉक्टरकडे गेलतो तर त्यांनी गोळ्या दिल्या दोन टायमाच्या. ते म्हणले हे दोन टायमाच्या गोळ्या खायच्यात, रात्री झोपल्यानंतर आणि सकाळी उठायच्या आधी, अशा दोन गोळ्या खायला सांगितलेल्या आहेत, पण काही फरक पडत नाही. काही एखाद्या समजा भूतानं बितानं असं काही हे केलं का? बघा बरं एकदा माझ्या डोक्याला हात लावून. लावले का? नारळात जर काही निघालं तर मग भूतानं धप्प. नारळातून काय निघाले हो का? नारळातून काळा कपडा निघालाय, म्हणजे नक्कीच एखाद्या भूतानं मला पकडलेलं आहे. असं आहे का? मग नारळ तर आपण आता फोडलाय आणि त्याच्यातून कपडा कसं काय निघाला असेल बरं? सांगता येईल का कोणाला? इकडे आहे का? खोटं म्हणजे बघितलेलं असेल तर सांगू नका, मनाने येत असेल सांगा. हा सांग राणी, सांग.
कारण की मागे ते दोन भोळ असतात ना, त्याच्यामधून ते काहीतरी घुसवायचं आणि त्याच्यामध्ये ते टाकायचं.
शाबास शाबास. इकडे बघा, नारळाला याला डोळे म्हणतो आपण. नारळाला असे डोळे असतात आणि ते डोळे कमजोर असतात, तेवढे कडक नसते. त्या ठिकाणाहून मार्तुलच्या किंवा खिळाच्या साहाय्याने आपण काय करतो, काही पण वस्तू हे लोक चमत्कारी लोक त्याच्यामध्ये टाकतात आणि नंतर सांगतात की ह्याला नारळ फोडायला लावा, त्याच्या हाताने फुटलेल्या नारळातून जर काही निघलं तर मग ह्याला काहीतरी झालेलं आहे. आता मला काही झालंय का?
नाही, पण तरी मी फोडलेला नारळातून एक कागद निघाला, काय कपडा निघाला. हा दुसरा चमत्कार. सौरवसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. सारखं म्हणले. हा, इकडे बघा, तिसरा प्रयोग आता आहे. त्याच्याकडे तिसरी जादू कशी माहिती का? आता मला सांगा, याच्यावर पाणी ओतलं. आता एक खपरी बॉल आहे. कसला बॉल आहे? कपड्याचा बॉल आहे, बरोबर? ही पाण्यावर बुडतंय का पाण्यामध्ये तरंगतंय? पाण्यावर बुडतंय का पाण्यामध्ये तरंगतंय? पाण्यामध्ये, पाण्यावर तरंगतंय आणि पाण्यामध्ये बुडत असतंय. तरंगतंय, बरोबर? पण आपण जर हा बॉल इथे टाकला आणि याच्या वरून पाणी टाकलं तर ते काय होणार आहे? तरंगणार नाही. खाली बसा, खाली बसा, वर दाखवते, वर दाखवते. त्याला टोपण लावलं तुमच्या. बरं, ठीक आहे. हा बघा तिकडं, अगोदर बॉल बुडलेला असते. टाक त्याच्यावर पाणी, टाकीत राहा. बॉल बुडलेला आहे, बरोबर? टाकीत राहा. पाणी टाकीत असताना जसं का त्याला खालून हात लावला, लाव, तर बॉल कसा यायला लागला? ऑटोमॅटिक वर यायला लागला. ते त्याच्या हाताची जादू आहे का भारतच्या? काय बरं ते? त्याच्या मागे सुद्धा काय आहे? विज्ञान. विज्ञानाचं कारण आहे, जे त्याला अपथ्रस्ट म्हणते, प्लावक बल म्हणते. सुरुवातीला पाणी खाली वाहत असल्यामुळं पाण्याचा सगळा फोर्स कुठं असते? खालच्या साईडला. म्हणून त्यानं बॉलला काय केलं? खालच्या साईडला दाबून धरलं. जसं का खालून पाणी बंद केलं तर तो बॉलची घनता पाण्यापेक्षा कमी असल्यामुळं बॉल काय झाला? वर आला. आलं लक्षात? पुन्हा एकदा जोरदार टाळ्या. असाही हात ठेवा, पुरत नसेल. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रायगव्हाण या शाळेचा विद्यार्थी अशी शपथ घेतो की मी कोणत्याही भोंदू बाबाच्या किंवा इतर कोणत्याही व्यक्तीच्या चमत्कार सारख्या चुकीच्या गोष्टीच्या बळी पडणार नाही. दाखवलेला प्रत्येक चमत्कार हा विज्ञानाचा चमत्कार असतो. त्यामागे काहीतरी वैज्ञानिक कारण असते. याचा शोध मी घेण्याचा प्रयत्न करीन व मी माझी स्वतःची, माझ्या घरच्यांची व माझ्या गावातील लोकांची अशा भोंदू बाबांकडून फसवणूक होऊ देणार नाही. जय हिंद.